नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
अयोध्येमध्ये भगवान प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठेनिमित्त सबंध भारत देशात आज दिवाळी साजरा होताना दिसत आहे. त्याच पद्धतीने आज पंढरपूर शहरामध्ये देखील युवक नेते युवराज मुचलुंबे यांच्या संकल्पनेतून पंढरपूर येथील बाजार कमिटीमधील श्री हनुमान मंदिरास दीप प्रज्वलन करून फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये महाआरती करण्यात आली. यावेळी युवक नेते युवराज मुचलुंबे यांनी पंढरपूर शहरातील जनता सुखी समाधानी राहू दे, तसेच पंढरपूर शहरातील व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग यांना भरभराट होऊ दे, असे साकडे युवक नेते युवराज मुचलुंबे यांनी मारुतीरायाला घातले. जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महाआरती अतिशय भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात संपन्न झाली. एवढ्यातच कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी युवक नेते युवराज मुचलुंबे यांच्या महाआरतीला उपस्थित राहून त्यांचे कौतुक करत श्री हनुमान मंदिराचे दर्शन घेतले. यावेळी बहुसंख्येने भाविक भक्त उपस्थित होते.